तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलवरती. करूया रेसिपीला सुरुवात. 1 किलो चिकन आहे, स्वच्छ धुवून घेतलं मी 2-3 पाण्यानं. 2 चम्मच मीठ टाकले, 1 चम्मच हळद, 1 चम्मच धना पावडर, 1 चम्मच कांदा लसूण मसाला. चला तर ह्याला लावून ठेवून द्या. हे करणार आहोत पातळ भाजी रस्सा. एक 5 मिनटं ठेवणार आहे आपण याला. 5 मिनटं झाकून ठेवणार आहोत. आता मसाला तयार करणार आहोत. हे छोटासा तुकडा खोबरं, लसूण, अद्रक, एक कांदा, एक टमाटा आणि कोथिंबीर. आता भाजून घेणार आहोत. गॅस चालू करत आहे. खोबरं भाजून घेत आहोत. सुकं खोबरं आहे. हे बघा, छान लालसर भाजून झालेलं आहे. आता काढून घेतो. आता कांदा, टमाटा, हे पण लालसर भाजून घेणार आहोत. थोडंसं लाल झालं. आता टाकत आहोत लसूण आणि अद्रक, कोथिंबीर धुवून घेतली. भाजून झालेलं आहे. आता काढत आहोत.
मिक्सरला बारीक करून घेणार आहे. चला तर तेल गरम झालेलं आहे, मसाला वाटून घेतला आहे मी. चला तर मसाला भाजलाय, तेल सुटलं बघा छान वर. छोटंसं चम्मच कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हे बेडगी मिरचीच आहे, थोडंसं हिंग, हे घरचा मसाला. मसाला भाजून झालेला आहे. आता टाकत आहोत चिकन. इकडे पाणी गरम व्हायला ठेवलंय मी. आता तुम्ही म्हणसाल काय सारखं रोज उठून चिकन मटन, पण माझा मुलगा यायला लागलाय, पुण्याला असतो तो शिकायला. म्हणलं तो आज यायला लागलाय, तो म्हणला मम्मी चिकन कर, त्यामुळं मग म्हणलं चला आज चिकनची रेसिपी टाकू. 5 मिनटं झाली झाकून ठेवलं होतं. टाकत आहोत गरम पाणी. हे मसाल्याचं मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं पाणी होतं. चला तर इकडे भात टाकत आहोत.
आता याला चांगलं 20 मिनटं स्लो गॅसवर शिजवून घेणार आहे, फास्ट गॅसवर नाही. हे बघा, आपली भाजी अशा प्रकारे तयार झाली. बघू शकताय कट किती भारी आलाय. चला तर आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.